नमस्कार मित्रांनो, Scholar चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 25 समानार्थी शब्द. चला तर सुरुवात करूयात. पहिला समानार्थी शब्द आहे चंद्र शशी, चिखल पंक, चिखल पंक, छंद नाद, छंद नाद, पाणी जल, पाणी जल, जनता लोक, जनता लोक, जंगल अरण्य, जंगल अरण्य, जहाज गलबत, जहाज गलबत, झोपाळा झुला, झोपाळा झुला, झाड वृक्ष, झाड वृक्ष, झोपडी कुटी, झोपडी कुटी, झरा निर्झर, झरा निर्झर, डोळा नयन, डोळा नयन, ढग मेघ, ढग मेघ, तोंड मुख, तोंड मुख, तलवार खडग, तलवार खडग, तलाव, कासार. तलाव, कासार. थंड, गार. थंड, गार. देह, शरीर. देह, शरीर. दोस्त, मित्र. दोस्त, मित्र. दिवस, दिन. दिवस, दिन. मंदिर, देऊळ. मंदिर, देऊळ. दात, दंत. दात, दंत. गाव, ग्राम. गाव, ग्राम. मुलगा, पुत्र. मुलगा, पुत्र. शेवटचा शब्द आहे माकड, वानर. माकड, वानर. मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न. देह या शब्दाचा समानार्थी शब्द खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.